कांदे पोहे भाग - २. पालघरला जाऊन येऊन आठवडा व्हायला आला. मीरा आणि विनयचे फोनवर बोलणे सुरू झाले. शेवटी दोघांनी भेटायची वेळ ठरवली. कॅफेमध्ये भेटणं विनयला सोयीस्कर वाटत होतं. तिनेही होकार दिला. तिची ड्युटी संपल्यावर ती कॅफेमध्ये पोहोचली. विनय वाट बघत होताच. ती आली आणि त्याने तिच्या ओंजळीत 10-12 फुलं अलगद दिली. मीराला कळेना त्याला कसं माहीत पांढऱ्या चाफ्याबद्दल? ती खूश झाली. एकदाच त्या नाजूक फुलांचा मन भरून सुगंध घेताच तिचा दिवसभराचा थकवा कुठच्या कुठे पळून गेला. बरं डॉक्टर, काय घेणार तुम्ही? कोल्ड कॉफी चालेल का? इथे अप्रतिम मिळते. या वाक्याने ती भानावर आली. चालेल. तसाही चहापेक्षा तिला कॉफीचंच जास्त वेड होतं. याला सगळं कसं माहीत आहे? विचारूया आज. दिवस कसा गेला वगैरे गप्पा सुरू झाल्या. तिच्या हॉस्पिटलमधल्या पेशंटबद्दल गप्पासुद्धा तो मन लावून ऐकत होता. आणि स्वतःच्या दिवसाबद्दलसुद्धा तेवढ्याच मोकळेपणाने तिला सर्व सांगितले. मीरा, तुला काय प्रश्न पडला होता त्या दिवशी? सगळ्यांची पसंती झाल्यावर सुद्धा तुझे डोळे मात्र भिरभिरत होते. विनयने मुद्द्याला हात घातला. मीराला खरंच याबद्दल बोलायचं होतंच. तिला कळत नव्हतं कसं विचारू? विनयनेच विषय काढल्यावर तिने विचारलं, तू किती गोरा आहेस? तू मला का पसंत केलंस? तुझ्या आधी आलेल्या काही स्थळांनी फक्त या एक कारणाने नकार दिला होता. त्यातली मुलं काळ्या या कॅटेगरीमध्ये मोडत होती तरी. हे ऐकून हसावं की रडावं हे विनयला कळेना. त्याने सुरुवात केली, खूप मोठी गोष्ट आहे गं. तुला थोडक्यात सांगतो. माझं एका मुलीवर प्रेम होतं. अगदी हिरोईनसारखी होती. गोरीपान, सुंदर, हुशार. तिचेही माझ्यावर प्रेम होतं असे म्हणायची. पण सोडून गेली मला. श्रीमंत मुलगा मिळाला तेव्हा. एकदा मागे वळूनसुद्धा पाहिलं नाही. खूप मनाला लागलं माझ्या. डिप्रेशनमध्ये गेलेलो. अशी काही गोष्ट तुला ऐकायची आहे का?
ती एवढा वेळ त्याचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होती. तिची तंद्री शेवटच्या वाक्याने भंगली. काही न कळून ती त्याच्याकडे पाहायला लागली. त्याने तिला हलकेच टपली मारली आणि म्हणाला, अगं वेडाबाई, हे सर्व तुला खरं वाटलं का? अर्थातच खरं वाटलं. अशाच काही स्टोरी असतात भारतात मुलांच्या बायकोचा रंग काय आहे याचा फरक न पडण्यासाठी. बरं, आता खरं सांगशील की अजून काही नौटंकी करायची आहे? सांगतो गं बाई, म्हणून विनयने सांगायला सुरुवात केली. तू बहुतेक त्या दिवशी मलाच बघण्यात गुंग होतीस. ओह, काय भारी लाजलीस. फिदा झालो मी परत. बरं, मारू नकोस, नेहमीचा कॅपे आहे आमच्या गँगचा, सांगतो सगळं. तुझं बहुतेक माझ्या आई आणि बहिणीकडे लक्ष नव्हतं. त्या दोघीही सावळ्या आहेत. माझा रंग बाबांवर गेलाय. बघ, माझ्या आजीचे संस्कार आहेत. 2 वर्षं आधीच देवाघरी गेली ती. आम्ही सगळे तिच्या विचारांमध्ये वाढलो आहे. तिने लहानपणापासून मनावर हेच बिंबवलं होतं की कधीच कोणाला शारीरिक ठेवणवरून जज करायचं नाही. प्रत्येक व्यक्ती ब्लेस असते. माझ्या बाबांचे लग्न माझ्या आईशी ठरवतानाही नातेवाईकांनी आईच्या रंगावरूनही आजीशी खूप वाद घातले होते. पण आज बघ, माझ्या बाबांना आजीच्या त्या निर्णयामुळे किती सुख लाभलं आहे. तर डॉक्टर मॅडम, मी काय किंवा माझ्या घरातले अजून कोणी काय, तुझ्या रंगाचा कोणालाच काहीच प्रॉब्लेम नाही. मीराला त्यांचं बोलणं ऐकतच राहावं असं वाटायला लागलं. प्रेमात म्हणजे हेच का याचा ती विचार करत होती. पण वरवर काही न दाखवता तिने त्याच्याकडे बघून एक आश्वासक हास्य केले. मीरा, अजून एक गोष्ट सांगायची होती. माझं तुझ्यावर प्रेम आहे. बघितल्या क्षणापासून एक अनामिक ओढ तुझ्याबद्दल लागली होती मला. आणि एक गोष्ट कबूल करायची आहे जी आतापर्यंत मी तुला सांगितली नाही.
विनयच्या या बोलण्याने तिच्या हृदयाची धडधड वाढली. तो पुढे काय कबूल करतोय याच्या उत्सुकतेपेक्षा त्याने डायरेक्ट प्रेमाची अशी कबुली दिल्याने तिला पुढे काय बोलावे तेच सुचेनासे झाले. मीरा, ऐकतेस ना? कुठे तंद्री लागली तुझी? का प्रेमात पडलीस तू पण माझ्या? विनयने तिच्या डोळ्यांसमोर टिचकी वाजवत विचारलं. नाही नाही, बोल तू बोलत होतास. मीराने सावरून घेतलं. मीरा, तुला आठवत नाही बहुतेक, मी तुझ्या घरी यायच्या आधी आपण भेटलो आहोत तुझ्या हॉस्पिटलमध्ये. तेव्हाच मला तू आवडलीस. अरे पण कधी बघितलंस? विनय म्हणाला. सगळं सांगतो, बस एक प्रॉमिस कर, मला मदत करणाऱ्या कोणाला काही बोलणार नाहीस. मीराला कळेना नक्की काय आणि कधीपासून सुरू आहे. आश्चर्य वाटत होतं, त्याच्याबद्दल ओढ वाटत होती. सगळ्याच भावना एकत्र दाटून आल्या होत्या. ती कशीबशी एवढंच म्हणाली, मला सगळं सांग, कधीपासून सुरू आहे हे सर्व? मला कधीच काही जाणवलं कसं नाही? मीरा, सगळं सांगतो गं थोडक्यात. 2 महिन्यांपूर्वी तुमचा एक ऑफिस स्टाफ ॲडमिट होता तुमच्याच हॉस्पिटलमध्ये. ताप उतरत नव्हता आठवडाभर. तो माझा शाळेतील मित्र आहे. त्याला भेटायला आणि रात्री सोबत म्हणून मी आलो होतो. तुझीही नाईट शिफ्ट होती. राऊंडसाठी आलीस तेव्हा मी तुला पहिल्यांदा बघितलं आणि ओढला गेलो तुझ्याकडे. नंतर तुझी ड्युटी त्या वॉर्डमध्ये लागायच्या आधीच मित्राला डिस्चार्ज मिळाला. पण मला तुझी ओढ लागली होती. मी त्या मित्राकरवी तुझी होईल तेवढी माहिती काढली. त्यानेच सांगितले की तुझ्या घरचे तुझ्या लग्नाच्या प्रयत्नात आहेत आणि पत्रिका बघूनच लग्न करावं हे पक्कं आहे.
माझ्या घरच्यांशी आधीच बोललो होतो तुझ्याबद्दल. तुझ्या घरच्यांशी बोलायचं ठरवलं. पुढचं सर्व तुला माहीत आहे. काय मग डॉक्टर मॅडम, बोलाल का आता काही? एवढं सगळं केलंस मीराने तिचे आश्चर्य व्यक्त केले. मीरा, सांगितलं ना तुला, पहिल्या नजरेत प्रेमात पडलो गं तुझ्या. तुझ्याबद्दल जसजसं अजून समजत गेलं तसतसं प्रेम वाढतच गेलं. आत्ता फक्त तुझ्या निर्णयासाठी थांबलो आहे. आणि खरंच खूप छान वाटतंय तुला सर्व खरं सांगून. मीरा जराशी त्रासली होती. पण कोणीतरी आपल्यासाठी एवढं केलंय हे ऐकून बरीच सुखावली सुद्धा होती. तिने उशीर होतोय हे कारण देऊन काढता पाय घेतला. विनय खरं तर थोडा घाबरला होता. मीरा नीट निरोप न घेता निघाली त्यामुळे त्याच्या मनात शंका येत होती की ही होकार देईल की नाही, नाहीतर सगळंच मुसळ केरात जाणार होतं. 2 दिवस झाले मीराकडून काहीच फोन मेसेज नव्हता. तब्बल 48 तास उलटून गेले ही मुलगी भेटून आणि बोलून. जीवाला घोर लागला होता. कशातच लक्ष नव्हते. त्याने त्याच्या बाबांना तिच्या घरच्यांशी होकार नकार काय आहे की अजून वेळ हवा आहे ते विचारा असं सांगितलं. त्याच्या बाबांनी तिसऱ्या दिवशी तिच्या घरी फोन करून विचारलं तेव्हा समजलं मीराचं त्यांच्याशी 2 दिवस बोलणं झालं नव्हतं. तिच्या घरच्यांनी तिला विचारलं तेव्हा तिने विनयला फोन करून भेटायला बोलावलं. तिचा स्वर अगदी रुक्ष होता. तू चांगला मुलगा आहेस. त्यामुळे प्रत्यक्ष भेटून तुला माझा जो काही निर्णय असेल ते सांगायला घरच्यांनी सांगितलं आहे म्हणून भेटतेय. हे वाक्य तिने त्याच्या तोंडावर मारलं. विनयची एव्हाना खात्री पटत चालली होती की ही नकार देणार आहे. मनातल्या मनात तडफडत होता तो. मीरा आज मस्त तयार होऊन आली होती. तिच्याकडे बघत राहावं असं वाटत होतं. छानसा पंजाबी ड्रेस, साजेसं मेकअप. विनय परत एकदा तिच्यावर फिदा झाला. ती जवळ आली तसं भानावर आला. काय ही एवढी सुंदर बनून का आली आहे? आत्तापर्यंतच्या भेटीमध्ये तिच्याबरोबर अखंड बडबड करणारा तो आज एकदम शांत बसला होता.
तो गप्प बसलाय हे बघून मीराने बोलायला सुरुवात केली, विनय, खरं तर हे स्थळ सगळ्या बाजूंनी अनुरूप होतं माझ्यासाठी. मी पण विचार करत होते की चांगला मुलगा आहे, भेटून बोलायला हरकत नाही. विचार तर जुळले होतेच आपले बऱ्यापैकी. माझ्या घरचे तर तुझ्या प्रेमातच होते, तू पहिल्यांदा घरी येऊन गेलास तेव्हापासून. विनय म्हणाला, मी सुद्धा मुली बघत होतो, काही आवडत होत्या, काही आवडत नव्हत्या, पण ओढ लावेल अशी कोणी आवडली नव्हती. हॉस्पिटलमध्ये तुला बघितल्यावर वाटलं, त्यानुसार मला तुला मिळवण्यासाठी जे जे करता आलं ते ते मी केलं. तू भेटलीस, फोनवर आपलं बोलणं सुरू झालं. मी तुझ्यात खूप गुंतलो गं. विनय, तू मला सगळं सांगितलंस, अगदी घर घेणार आहेस हे सुद्धा. पण प्रेम करतोस हे सांगून सुद्धा आपण हनीमूनला कुठे जायचं हे तू मला सांगितलं नाहीस. म्हणून मी नकार. एवढं बोलतेय ना तोपर्यंत विनयने तिला अर्धवट थांबवले आणि म्हणाला, बस गं, किती वेळा सांगणार आहेस तुझा नकार आहे ते? एक मिनिट, परत बोल, आता काय म्हणत होतीस तू? हनीमूनला? विनय एकदम शॉकमधून बाहेर आल्यासारखा तिचं बोलणं परत परत आठवू लागला. मीराच्या चेहऱ्यावर हसू पसरलं होतं. विनय अविश्वासाने मीराकडे बघत होता. ही नक्की होकार देते की नकार? विनय, माझं तुझ्यावर प्रेम आहे. होकार मिळालाय हे कळल्यावर त्याचे बदललेले हावभाव पाहून मीरा हसायला लागली. मीराने त्याच्या हातात हात ठेवला. त्याच्या डोळ्यात बघून त्याला म्हणाली, विनय, तू मला आवडला होतास. घरी आलास तेव्हाही आणि तुझ्या घरी भेटलो तेव्हाही. तुझा खरेपणा आणि स्पष्टवक्तेपणा आवडला होता. वेळ घेतला होता तो तुला अजून जाणून घ्यायला. कारण दोन भेटीमध्ये आयुष्याचा निर्णय घेणं पटत नव्हतं. विनयला मीराच्या होकाराने आकाश ठेंगणं झालं होतं.
तिच्या प्रेमाच्या कबुलीने 2 दिवसांचा त्रागा तो विसरून गेला होता. माझं प्रेम मला मिळालं हा आनंद त्याच्या चेहऱ्यावरून ओसांडून वाहत होता आणि डोळ्यातून आनंदाश्रू बाहेर पडत होते. मीराने त्याचे डोळे पुसले आणि अजूनच मस्करीच्या मूडमध्ये येत, रडका नवरा नको मला बाबा म्हणाली. मात्र तोपर्यंत आपण कॅफेमध्ये आहोत हे विसरून विनयने तिला घट्ट मिठी मारली होती, आता कधीच तिला दूर जाऊ न देण्यासाठी. अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.